GTC ग्लोबल टेनिस क्रिकेट डोंबिवली यांच्या माध्यमातून ही स्पर्धा इथे कंप्लीट केली जात आहे.
SPLचा आजचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ आणि पहिली मॅच चालू होत आहे.
कालपासून त्यांचा खूप चांगला कॅमेरा वर्क राहिलेला आहे.
शिवाजी स्पोर्ट्स आणि बाजीराव शेठ प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज उद्घाटन झाले, तुम्ही बघू शकता.
जल्पेश भोईर आणि त्यांची संपूर्ण टीम चांगली मेहनत घेताना आपल्याला पाहायला मिळते.
इकडं दोन्ही टीम, एक टीम मैदानामध्ये आणि दुसरी टीमची बॅटिंग आहे.
दोन कॅमेरे लावण्यात आलेले आहेत आणि प्रत्येकी चेंडूला रिप्ले देखील दाखवला जात आहे.
सो आता थोड्या वेळामध्ये लगेच पुन्हा एकदा SPLचा थरार आपण पाहू शकतो आपल्या Jaynath Patil vlogच्या माध्यमातून.
ॲक्शन रिप्ले सामन्याला देखील सुरुवात इथे करतोय आपण. दोन्ही पंच निखलेश आणि त्याचबरोबर दिनेश दोन्हीही पंच मैदानाच्या मध्ये गेलेले आहे.
सो बघूया आता पुढे काय होतं ते.
काल चांगला खेळला, मात्र शेवटच्या मोमेंटला आउट झाला आणि निराश होऊन डगआउटमध्ये परतीचा प्रवास केला होता.
आणि आजच्या दिवसातील दुसरी मॅच चालू झालेली आहे. अर्णव 11 आणि समीप 11 यांची सेकंड नंबरची मॅच चालू झालेली आहे.
चांगला स्ट्रोक आणि खराब फिल्डिंग, चेंडू चौकार.
तो एकदम छान पद्धतीने आणि त्यागी आणि पहिला चौकार मारलेला आहे. पाहूया next.
Thank you DJ.
So आजच्या पहिल्या सत्रातील सेमीफायनलचा हा पहिला संघ क्वालिफाय झालेला आहे, Pravarna 11 आणि पहिली semifinal त्यांनी जिंकलेली आहे.
Man of the match, no doubt, one man army Sagar Arad is a man of the match.
आणि आता दुसरी सेमीफायनल आहे नायसा विरुद्ध समीप 11 यांच्यामध्ये आहे.
लगातार 3 मॅच त्याने फिनिश केलेले आहेत आणि ठरला गेला मॅन ऑफ the match.
तर तुम्ही आता पाहू शकता नायसा 11चे खेळाडू हे बॅटिंगसाठी आलेले आहेत.
Yes, 3 मॅन ऑफ the match पटकवले आहेत आणि man of the match सागरच आहे, एक बेस्ट फिनिशर या स्पर्धेचा.
so हम लोग अभी बुरी तरह से हार गए. सेकंड एक मैच जीत के भी साके आउट है और हम लोग 3 मैच हार के तो हम बाहर ही हो गए.
सागरला
सो आता तुम्ही बघू शकता, आता भोलानाथ आलेला आहे, काही टेन्शन नाही. आणि समीप 11 ही अंतिम फेरीमध्ये प्रवेश झालेली आहे.
फायनलच्या टॉससाठी दोन्ही संघांना मैदानामध्ये बोलवणार आहोत.
सो व्हेरी व्हेरी congratulation Sameep 11.
तर या मॅचचं man of the match no doubt एकच वादा राजू दादा, ज्याने 3 विकेट घेतल्या आणि महत्वाच्या सेमी फायनल मध्ये मॅन ऑफ the match ठरलेला आहे राजू. आपण या,
Pravarna 11चे सर्व खेळाडू आणि समीप 11चे सर्व खेळाडू यांनी पिचवरती यायचं आहे.
आपले 200 रुपये घ्या. ओके.
पुन्हा एकदा मी
आणि त्याचबरोबर दिलीप
पाहुणे मंडळीला विनंती करतोय की आपण खेळाडूंना हस्तांदोलनासाठी आपण मैदानामध्ये यायचं आहे.
दिलीप दिलीप दिलीप
विजयदादा पाटील, गणेशदादा, संजय मडवी, जयराम काका, तानाजी भाऊ, रवी अण्णा, योगेश अरट, राजू मडवी, स्टेजवरती जेवढे पाहुणे आहेत त्या सर्व मंडळींनी खेळाडूंच्या हस्तांदोलनासाठी पिचवरती यायचं आहे. सो मंडळी, आता आजची अंतिम फेरी आहे सोनाळे प्रीमियर लीगचा फायनल आणि समीप 11 आणि
यस, आपण टॉस करत आहोत. जाऊया जयनाथ दादा यांच्या सोबत. जयनाथ.
नाही पाहिजे होता, तो एकदम इझी झाला आणि आम्हाला मिळाली, कारण मी कन्फ्युजन असतो, तो टॉस जिंकला आता तो समोरचा काय घेणार. आता मी अजून फ्री झालो.
म्हणजे तुम्हाला एकंदर बॅटिंग पाहिजे होती, फिल्डिंग पाहिजे होती? म्हणजे तुमच्या जरी तुम्ही टॉस हारले तरी तुम्ही जिंकले तरी मनात हरकत झाले तुमच्या. सो जयनाथ हरड यांना मी विचारू इच्छितो की तुम्ही आता टॉस तुम्ही किती रन तुमची बॅटिंग आली, सो तुम्ही किती रन फायनलच्या अंतिम सामन्यापर्यंत ठेवणार आहात?
50+, 50+ आमका कॉम्पिटिशन आहे, 50+.
So thank you very much. आणि प्रवर्णा 11 यांच्या बॅटिंग आलेली आहे आणि समीप 11 आणि ट्रॉफी हातात घ्या. नाही, या टायमाला नाही, कुठल्याही टायमाला नाही घेऊ शकत. सो आपण आता खेळाडूंची ओळख करून घेणार आहोत. प्रथम संघ मालक आणि कॅप्टन पुढे राहायचं आहे. इकडनं पण कॅप्टन राहा. आणि आपण सर्वांना नावानिशी ओळखतोच, आपले शिवसेना उपतालुका प्रमुख कैलास मडवी, आपल्या सोनाळे गावचे उपसरपंच संजय मडवी, शिवसेना शाखा प्रमुख योगेश हरड, आमचे मुंबई युनिव्हर्सिटी चॅम्पियन राजू मडवी, आपले विजयदादा, राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीणचे अध्यक्ष तानाजी भाऊ रवी हरड दादा, आपल्या सोनाळे गावचे माजी सरपंच गणेश दादा आणि आपले काका जयराम काका आणि दोन्ही संघांना सर्व पाहुणे मंडळीने बेस्ट ऑफ लक दिलेला आहे.
मामा सांगितलं, ही जर गेम जिंकली तर खरा रे.
हो, हा
नॉनस्टॉप आल्यात ना, नॉनस्टॉप आल्यानंतर तुम्ही हरवता तर तुमचा सोनाळे प्लेअर लीग मध्ये खरा नाव लागल.
हा, बरोबर. सो सर्वांना बेस्ट ऑफ लक. आणि चला सर्व पाहुणे मंडळी यांना विनंती करतोय की आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे.
तुमचे पण अभिनंदन.
सो चला समीप 11 आपण आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. छोटे बच्चे आहेत ते बाहेर चालायचं आहे. सो मंडळी आता अंतिम फेरीमध्ये फायनल
जगन दादा, आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये येऊन आता कॉमेंट्री करायचं आमच्यासोबत.
फायनलची मॅच चालू होणार आहे आणि समीप 11 यांनी क्षेत्ररक्षण लावलेलं आहे.
आता कारण की हा लुकआउट जो आहे शेवटचा आहे, शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहोत. एक मॅच नंतर बक्षीस वितरण कार्यक्रम होईल.
सो आपण पाहूया प्रवर्णा 11 जी एकही मॅच हरलेली नाही आहे आणि ती आज अंतिम फेरीमध्ये दाखल झालेली आहे.
सुपर शो 2 दिवस चाललेली ही क्रिकेटची परंपरा सोनाळे प्रीमियर लीग 2025 या स्पर्धेचा अंतिम सोहळा, मेगा फायनल आहे हा मॅच तुम्हाला पाहायला मिळत आहे.
प्रवर्णा 11चा जो कॉन्फिडंट आहे, जो त्यांची रणनीती आहे ती आज आपल्याला अंतिम सामन्यापर्यंत जरी दिसली तर समजावा त्यांची जी प्लॅनिंग होती, त्यांची जी कॉन्फिडंट होता तो 100% खरा ठरणार आहे.
उपस्थित सर्व पाहुण्यांचं पुन्हा एकदा आम्ही आभार व्यक्त करतो या स्पर्धेच्या माध्यमातून.
सो पाहूया. आणि त्यांचे आता सुरुवातीलाच 40+चे खेळाडू मैदानामध्ये येत आहेत, नागेश भोईर आणि जयनाथ हरड.
चला आपण मॅचला सुरुवात. सलामीची जोडी टाळ्यांच्या गजरात मैदानाच्या आतमध्ये.
सो अतिशय छान, सो अगदी चांगल्या पद्धतीने केलं. अंतिम सामना हा अगदी व्यवस्थितरित्या चालू असताना देखील तुम्ही बघू शकता माझ्या सोनाळे गावचे सर्व नवतरुण हे रात्रीचे 3 वाजलेले आहेत.
तिसऱ्या पंचांची मागणी केलेली आहे. दिन्यादा याच्या पहिले चेंडू डॉट होता ना
म्हणजे ॲक्च्युली तुम्ही बघू शकता, पण टायमाची काही तमा नाही, टायमाची काही तमा नाही. म्हणजे काय म्हणतात त्याला, नादापुढे काही करू शकत नाही, नादापुढे काहीच नाही. सकाळी कॅन्सल आहे माझा.
मधून
आणि सुरेंद्रच्या खात्यात 500 रुपये जमा झालेला आहे.
आणि सुरेंद्रच्या खात्यात 500 रुपये जमा झालेला आहे.
सागर हरड बिग विकेट.
सागर हरड विकेट.
जर प्रवर्णा रायडर्सचा सागर हरड याला जर कोणीही आउट करतोय एखादा बॉलर तर
जर प्रवरणा रायडर्सचा सागर हरड याला जर कोणीही आउट करतोय एखादा बॉलर तर
1000 रुपयाचा
1000 रुपयाचा बक्षीस
समीप 11
बक्षीस मिळणार आहे.
मिळणार आहे.
हो, खूप जास्तच बाहेरचा बॉल होता.
हो, खूप जास्तच बाहेरचा बॉल होता.
आणि हिटर
आणि हिटर सागर
सागर सागरने एक रन घेतले, म्हणजे त्यांच्या मनात काहीतरी नंतर मोठा गेम आहे.
एक रन घेतले, म्हणजे त्यांच्या मनात काहीतरी नंतर मोठा गेम आहे.
यश डावखुरा फलंदाज आणि खूप जोरात असा मारला होता, परंतु
यश डावखुरा फलंदाज आणि खूप जोरात असा मारला होता, परंतु साईराज
4.
साईराज यांनी तो बॉल अडवलेला आहे.
याने तो बॉल अडवलेला आहे. तो
सो पाहूया आता.
धावसंख्या 27.
पाहूया आता.
सो मंडळी, आता शेवटचा क्षण, शेवटच्या बाजू समीप 11ची बॅटिंग चालू आहे आणि 41 रनांचा टार्गेट हा प्रवर्णा रायडर्स यांनी त्यांच्यासमोर ठेवलेला आहे.
उत्तम शेठ पाटील आपण व्यासपीठावर बसून घ्यायचे. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. चला मॅचला सुरुवात.
सो आता अर्ध्या बाजूची मॅच बाकी आहे आणि
गोलंदाजीसाठी जैनाथ, पहिला चेंडू सुखदेव हरटसाठी आणि सुखदेव हरट यांनी
डायरेक्ट छक्का मारलेला आहे,
आत्महत्या केली असेल म्हणून या फायनलच्या मॅच मध्ये हा चेंडू चौकाराच्या रूपात देखील खेळू शकले असता, सिंगल धाव देखील आली असती तर सुरुवात चांगली झाली असती.
डायरेक्ट छक्का मारलेला आहे. आणि ॲक्च्युली ह्या धावांची काही आवश्यकता नाही आहे. तो शॉट सुखदेव हरड यांनी घेतलेला आहे.
आता इथे विकेट मिळाले, जैनाथने चांगली सुरुवात केली आहे. पहिला विकेट वर्ल्ड कप मध्ये ते पराभूत झाले होते फायनलच्या मॅच मध्ये. मात्र हा स्ट्रोक चांगला आहे. एकच वादा राजू दादाच्या बॅट मधून येणारा हा चौकार.
तर राजू है तो मुमकिन है. आणि चौथ्या त्यांच्या संघाचा जल्लोष थोडा वाढलेला दिसला आपल्याला की राजू आहे तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
गो.
आणि थर्ड अंपायरसाठी चेकआउट चालू आहे. महत्वाची विकेट आहे, महत्वाची मॅच आणि
नक्कीच batter is safe, batter is safe
not out, not out, not out अंपायरने निर्णय दिलेला आहे. सो पाहूया.
देत आहेत.
आणि पुन्हा एकदा तिसऱ्या अंपायरची
अगदी वेगाने चेंडू टाकला होता आणि वेगाने तितका स्ट्रोक केला होता, आता बॅटला चेंडू अडलं आणि तिथे पंचांच्या देखील अंगाला चेंडू लागला आणि लगेचच गोलंदाजाने हातामध्ये घेतलं आणि बॅटर Is out,
मागणी केलेली आहे. विकेट असा वाटतोय आहे, परंतु अंपायर शोर नाही. सो पाहूया तिसऱ्या अंपायरच्या माध्यमातून आपण. आणि बॅटर आउट. आणि पुन्हा प्रवर्णा रायडर्सचे खेळाडू हे जल्लोष करताना दिसत आहेत आपल्याला.
wicket. आणि आता दोन चेंडूमध्ये दोन चौकार जरी आले तरी सामना जिंकू शकणार नाहीये, कारण की चेसिंग ही कंपल्सरी.
आत्ता सामन्यामध्ये चोरस. सो शेवटचे
चेंडू सीमा पार, चौकार, एक चेंडू आणि धावांची आवश्यकता आहे ती 9.
दोन खेळाडू, शेवटचा दोन आणि आता आणि एक चेंडूमध्ये एक चेंडू 9 म्हणजे चौकार आणि चक्कार जरी मारला तरी काही चान्सेस नाही आहेत.
एक चेंडू 9 धावांची आवश्यकता आहे. एखादा पुन्हा एकदा आणि अशा प्रकारे 2025 सोनाळे प्रिमियर लीग 2025 या स्पर्धेचा डिफेंडिंग चॅम्पियन संघ ठरलेला आहे
प्रवर्णा रायडर्स, प्रवीण शेठ चौधरी यांची प्रवर्णा रायडर्स सोनाळे प्रिमियर लीग 2025 ची मानकरी ठरलेली आहे.
प्रवर्णा रायडर्स.
सो
जम्प आहे ना,
आज प्रवर्णा रायडर्सने
डीजे स्टॉप. मी आपल्या मॅच कधी चालू झाल्या? मॅच या कोकिरीच्या मैदानावर आम्ही सगळे उभं होतो आणि मी प्रॉमिस केलेली होती ही फायनल आणि ती आम्ही करून दाखवली, एकही मॅच न हरता.
हा विषय हा.
म्हणजे माझे प्लेयर्स एकदम एक नंबर. सगळ्यांना अभिनंदन.
आई एकविरा माते की
एक संगीत झाल्यावर आपण बक्षीस वितरण कार्यक्रम चालू करू. एक यादगार मोमेंट्स जो आहे या स्पर्धेचं जबरदस्त राहिलेला आहे.
25.
2 दिवस सर्वांनी खूप चांगली मेहनत घेतलेली आहे. मागच्या वर्षापासून या स्पर्धेला भरपूर रंगत निर्माण झालेली आहे.
अंतिम टप्प्यामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. तर बक्षीस समारंभ, बक्षीस हा प्रथम तर कोणाला मिळेल हे तुम्हाला समजलं आहेच.
अतिशय जबरदस्त ही संकल्पना प्रत्येक गावामध्ये अशा लीग मॅचेस होत असतात.
तो आपण त्याच्यानंतर बघू शकतो. आणि सर्व पाहुणे
प्रत्येक गावाची एकता वाढावी, आपल्या प्रत्येक गावामध्ये एकोपा आणण्याचं काम हा असतो.
हे संघ विजयी झालेले आहेत, ते सर्वजण आपल्या तिथे बसलेले आहेत. आता पाहूया, आम्हाला तर काही बक्षीस मिळण्याचे चान्सेस नाही आहेत.
आपण प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन बघत असतो की कुठेतरी स्पर्धा सुरू असते,
बघू, भेटली तर भेटली नाही.
आता आपल्याला काही भेटणार नाही.
मात्र आपल्या मागच्या
आपल्याला आता ऍक्च्युली असा बी उद्या शनिवार उपवास, म्हणजे आम्हाला जल्लोष करायला संडे झाला आमचा.
2024 मध्ये जो आपण SPL ठेवला होता तो भावेश आरट यांच्या बंगल्यामध्ये ठेवला होता. तिथे आपल्याला थोडीशी जागा कमी पडली, मात्र आपण ग्राउंड बनवला.
सो आम्ही आता वाट बघतोय की बक्षीस कोणाला आणि काय काय मिळेल.
पहिला जोरदार टाळ्या वाजवा. या वर्षी भरपूर चांगला क्रिकेट झाला. GTC खूप चांगली मेहनत घेतली दिनेश दादांनी या स्पर्धेमध्ये. आपण आलात त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ सोनाळे आपला आम्ही आभार व्यक्त करतो.
आणि आजच्या ह्या मॅचचे स्कोरर आहेत, 2 दिवस त्यांनी सतत मेहनत केली.
इथे सन्मान करतायत संदीप पाटील यांचा आमचे ऑफिशियल स्कोर. एका शब्दावर ते भावेश आरड यांचे आलेले आहेत या स्पर्धेमध्ये. स्कोररसाठी देखील जोरदार टाळ्या, कारण की नजर अटी दुर्घटना घटी, प्रत्येक चेंडूचा हिशोब त्यांनी लिहिलेला आहे. धन्यवाद. त्यानंतर मंडप अँड डेकोरेटर्स आपण सन्मान करणार आहोत. सुरेश चौधरी आपण या व्यासपीठावर, आमचे डीजे ऑपरेटर आपण आले तरी चालेल.
वाटलं की खरोखर खेळ काय असतो या खेळाडूंनी दाखवलेला आहे. तुमचे सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो की खरोखर तुम्ही खेळ खेळताना हे मनापासून खेळलेले आहेत आणि या क्रीडांगणाची शोभा जी वाढली असेल तर त्याला कारणीभूत फक्त तुम्ही खेळाडूच आहात.
मागच्या वर्षीपेक्षा चांगल्या पद्धतीचं आयोजन आपल्याला बघायला मिळालेलं आहे आणि त्याच्यासाठी सर्व ग्रामस्थांनी जे सहकार्य केलेलं आहे, कारण सहकार्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही. आणि जर एखादी गोष्ट चांगली होते गावासाठी, त्यामध्ये आपण बघतो प्रत्येक खेळाडू प्रत्येक वयोगटातील आज इथे या खेळामध्ये भाग घेतलेला आहे, कारण प्रत्येकजण जिंकण्यासाठी असतो, परंतु कोणीतरी हरल्याशिवाय कोणी जिंकत नाही आहे. आणि खरोखरच ज्यांनी ज्यांनी मेहनत केलेली आहे, खास करून प्रवरा जी टीम आहे, प्रवरा 11, खरोखरच प्रत्येक याच्या मॅचेसमध्ये ती जिंकत आलेली आहे आणि शेवटपर्यंत जिंकलेली आहे.
व्यासपीठावर सन्माननीय कुमार यश पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेली SPL ची सुंदर अशी उत्कृष्ट गोलंदाजी ट्रॉफी जी आहे.
सन्माननीय मी विनंती करतोय के के पाटील आणि त्याचबरोबर गणेशजी पाटील यांना विनंती करतोय आणि आमच्या काका आपण देखील उभं राहायचं हा पारितोषिक देण्याकरिता. के के मडवी, जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या, ज्याने माईक घेतला 2 दिवस सर्व प्रेक्षकांचं मन मिळवलं आणि पहा त्यांचा सन्मान देखील केला जात आहे. यश यांच्या माध्यमातून ट्रॉफी देण्यात आलेला आहे. Yash Patil, thank you so much Yash, आपला असंच सपोर्ट असू द्या. त्यानंतर आपण द्यायचा जोरदार टाळ्या, एकच वादा राजू दादा.
सो गाईज, आज खूप आनंदित आहे की मी माझ्या संघासाठी, आज थोडं दुःख वाटलं की माझ्या संघासाठी मी अंतिम सामन्यापर्यंत नाही पोहोचलो, परंतु बेस्ट बॉलरचा जो मला किताब
उत्कृष्ट फलंदाज हा अवॉर्ड दिला जात आहे. जबरदस्त
अरे असू दे यार, असू
मिळाला, ही
हा खेळ खेळीमेळीचं
दे, पुढच्या वर्षी आपण
माझ्या
वातावरण,
जिंकू.
सर्व खेळाडूंची मेहनत आहे त्याच्या मागे आणि ज्यांनी मला पात्र समजलं की हा तू ते करू शकतोस, मी सर्वांचं मनापासून आभार मानतोय की त्यांनी मला या गोष्टीसाठी पात्र ठरवलं आणि मी त्यांच्या त्या गोष्टीला पुरेपूर क्या बोलते उसको, खडा हो गया.
त्याच्यामध्ये ठरलेला उत्कृष्ट फलंदाज राजू. 127 धावा टोटल होत आहेत, त्यांच्या 5 विकेट देखील होते, ते मिळून 127 धावा. आणि कूलर आहे निलेश पाटील यांच्या माध्यमातून कूलर देण्यात आलेले आहे. निलेश गोपीनाथ पाटील यांचा आम्ही आभार व्यक्त करू, ज्यांनी आम्हाला cooler sponsor केलेले आहे आणि ते cooler आपण देतोय.
So thank you, thank you माझी श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद, धन्यवाद.
Jaynath Patil आपण देखील यायचं, आपलं एक बक्षीस बाकी आहे, येऊ द्या, फक्त जमा करत राहा जयंत दादा. खूप खूप अभिनंदन राजूदा. स्वर्गीय गोपीनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ हे कूलर आहेत, आपण तिथे देत आहोत. निलेश पाटील यांनी दिलेले आहेत आम्हाला, खूप खूप अभिनंदन. आणि त्यानंतर आता चौथ्या क्रमांकाचं बक्षीस आपल्या नियमाप्रमाणे नायसा 11 टीमचे ओनर नितेश पाटील, चला आपण यायचं.
Thank you, thank you very much.
चौथ्या क्रमांक पोहोचवलेला आहे, काही हरकत नाहीये.
I can't believe it की आज बेस्ट बॉलर म्हणून भरपूर बक्षीस मिळालेला आहे.
यावर्षी चौथ्या क्रमांकाचं भेटले, पुढच्या वर्षी प्रथम पारितोषिक भेटेल हीच आपण प्रार्थना करू.
सो मी परत एकदा माझ्या टीमचं मी धन्यवाद देतोय की त्यांनी खरोखर माझ्यावरती जी जिम्मेदारी सोपवली त्या जिम्मेदारीला मी पात्र ठरलो.
तानाजी पाटील यांच्या शुभहस्ते ही ट्रॉफी दिली जाईल. स्वर्गीय मोतीराम नागो हरट यांच्या स्मरणार्थ ही ट्रॉफी आहे.
विशेष मी आभार माझ्या मित्राचा सतीशचे मानेन की त्यांनी माझ्यावरती जो भरोसा दाखवला, मी त्या भरोशाला पात्र ठरलो आणि खरोखर मनापासून धन्यवाद मानतो सतीशचे.
कुमार भावेश किशोर हरट यांच्या माध्यमातून देण्यात आलेली ही सुंदर अशी चमकती ट्रॉफी. जोरदार टाळ्या. जर हा संघ खेळला नसता तर बाकीचे संघ जिंकले नसते. आणि आता तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक जात आहे. प्रिन्स 11 टीमचे ओनर आहेत निलेश हरट. आपण आपली टीम घेऊन यायचं व्यासपीठावर. ट्रॉफी जी आहे स्वर्गीय वसंत शंकर पाटील यांच्या स्मरणार्थ सन्माननीय रवी वसंत पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. सन्माननीय सुनील दादा हरट, आपण ही ट्रॉफी आपण आपल्या शुभास्ते द्यायची आहे. आणि या संघासाठी देखील जोरदार टाळ्या होऊन जातात. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जात आहे.
मेहनत घेतली. निलेश हरट यांनी देखील चांगली मेहनत घेतलेली आहे. सर्वांनी खूप मेहनत घेतलेली आहे. रोहित 4 धावाने कमी पडला या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट बॅटरसाठी. आता वेळ झालेली आहे. स्पर्धेतील सर्वात मोठा पारितोषिक, मालिकावीर कोण असेल? मालिकावीर कोण असेल? सागर, सतीश, सागर, सतीश. या स्पर्धेतील ज्याने 112 धावा बनवल्या, तब्बल 10 विकेट घेतल्या, संघाचं नाव आहे श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान टीम संघाचा ऑरेंज कॅप होल्डर, स्पोर्ट्स सायकलचा मानकरी ठरलेला आहे सतीश हरट is a मालिकावीर. He trophy आम्हाला कुमार यश शालिक पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेली ही ट्रॉफी आहे. विपुल यांच्या माध्यमातून सायकल देण्यात आलेली आहे आणि अमोल पाटील यांच्याकडून ही बॅग देण्यात आलेली आहे. म्हणजे कुठेतरी फिरायला जाऊ शकतो आपण. आणि हा योगेश भाऊ यांच्याकडून 1000 रुपये. आणि मी सर्वांना विनंती करतो, सर्वांनी उभे राहता. तीनच बक्षिसं राहिलेले आहेत. सर्वांची नावं घेत राहिलो तर आपलं टाइमपास होईल. सर्वांनी हात लावा. सतीश, आपण मध्ये जाऊन बसायचं सायकलीवर, सीटावर आणि बॅग घेणं, सरळ गावाला निघून जा. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सतीशसाठी. या स्पर्धेतील कालपासनं फक्त चोपता ठेवला होता गोलंदाजांना. खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन सतीश आणि जयंत पाटील यांचं. त्यांनी खूप चांगला क्रिकेट खेळलं. Jaynath Patil, अभिनंदन. आणि तसेच आपण आता जाणार आहोत दुसऱ्या क्रमांकावर. सुनील हरट फॅम टीम, समीप 11 टीम संघ या स्पर्धेचा रनर्स टीम राहिलेला आहे. त्या संघाला आपण ट्रॉफी देणार आहोत. ही ट्रॉफी सन्माननीय हनुमानजी नागो हरट, माजी सरपंच सोनाले यांच्या माध्यमातून देण्यात आलेला हा दुसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक आपण देतोय. मी सन्माननीय विजयदादा पाटील यांना विनंती करतोय आणि संपूर्ण पाहुण्यांना विनंती करतोय की ट्रॉफी सर्वांनी मिळून द्यायची आहे. खूप खूप अभिनंदन सतीश. आणि समीप 11 साठी जोरदार टाळ्या. ट्रॉफीवर नाव आहे, नाव घेतलेलं आहे. सन्माननीय हनुमानजी हरट यांच्या माध्यमातून देण्यात आली ही ट्रॉफी, माजी सरपंच सोनाले गावचे.
पवना रायडर्स आपली तयारी करायची आपण. खूप खूप अभिनंदन समीप 11 टीम संघाचं. प्रवणा रायडर टाळ्या वाजवा. जर ते खेळले नसते तुम्ही चॅम्पियन झाले नसते. क्या बात आहे. मागच्या वर्षी देखील 2 नंबर होता, काय हरकत नाही. पुढच्या वर्षी 1 नंबर घेऊ आपण, हक्काने घेऊ. खूप चांगला खेळला संघ. पारितोषिक चॅम्पियन ऑफ the champion 2025 चा विजेता प्रवणा रायडर्स टीम संघाला जात आहे. सीझन 2 ची मानाची सन्मानाची ही ट्रॉफी मी संजयजी मडवी, विजयदादा पाटील, त्याचबरोबर सुनील हरट आणि त्याचबरोबर तानाजी पाटील, गणेश पाटील, के के मडवी, त्याचबरोबर सुनीलदादा हरट, राजूदादा मडवी, सर्वांनी बाकी सर्व खालती बसा, फक्त पाहुणे दिसले पाहिजे. बाकी सर्व खालती बसा, पाहुणे दिसले पाहिजे. नंतर तुम्ही किती फोटो काढायचे करा, फक्त पाहुणे दिसले पाहिजे. यस, जोरदार टाळ्या. Champion of the champion.
So आम्हाला आज एवढं बक्षीस मिळालेलं आहे, तो मतलब ये सोचो कि पहले हार गए, अगर लास्ट तक रहते ना सब गुंडाल के लेके जाने वाले थे.
सोनाले आयोजित सोनाले प्रीमियर लीग 2025 या स्पर्धेचा आजचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम समाप्त करत आहे.
आज brand is brand Shailesh Patil. So खूप आनंद वाटतो की आज आम्ही जरी सेमीला पर्यंत पोहोचलो नाही, पण आमच्या सतीश हरडच्या माध्यमातून, शैलेशच्या माध्यमातून किंवा मनीष असेल, आम्ही सर्व मुलं आहेत आमची, या सर्वांच्या मेहनतीने आम्हाला आज एवढं बक्षीस मिळालेलं आहे.
सर्व पाहुण्यांचं, सर्व खेळाडूंचं, इथे भेटले रसिकांचा, छोटू पाटील या सर्वांचं आम्ही आभार व्यक्त करतो आणि 2025 या स्पर्धेचं आजचा दुसरं पर्व जो आहे इथे समाप्त होतो.
एक नंबरवाल्यांना जेवढं बक्षीस नाही मिळालं तेव्हा जास्त आम्हाला बक्षीस मिळालेलं आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. शुभ रात्री सर्वांना आणि सर्वांना खूप सारी शुभेच्छा.
सो इकडे घे ना. तर मंडळी, मी आमचे संघाचे संघमालक भावेश पाटील यांचा मी आभारी आहे की त्यांनी आम्हाला या संघामध्ये खेळण्यासाठी संधी दिली. थोडंसं खंत वाटते की भावेशचं स्वप्न होता की आपल्या घरी SPL trophy जाईल, की आम्ही पूर्ण करू शकलो नाही. पण पुढच्या वर्षी किशोर दादाने जसं या वर्षी सांगितलं, सर्व मॅची जिंकून आम्ही फायनलला गेलो. या पुढच्या वर्षी जर आम्ही सर्वजण एका टीममध्ये आलो तर 100% आम्ही भाऊला आजच शब्द देतो की पुढच्या वर्षी SPL ची प्रथम क्रमांकाची टाकी ट्रॉफी भाऊच्या घरी जाणार.
तेवढंच मेला.
थांब ना, पंचायती.